नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. काश्मीरमध्ये दहशतवादी कारवाया करण्यासाठी 90च्या दशकात लष्कर ए तय्यबासारख्या दहशतवादी गटांना पाकिस्ताननं प्रशिक्षण दिलं होतं, अशी कबुली पाकिस्तानचे माजी राष्ट्राध्यक्ष परवेझ मुशर्रफ यांनी दिली आहे. दुनिया न्यूज या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी ही कबुली दिल्याचं वृत्त PTIनं दिलं आहे. घटना स्थापन झाल्या, त्यांना आम्ही पाठबळ दिलं असं मुशर्रफ यांनी सांगितलं. हाफिज सईद आणि झकीउर रहमान लखवी यासारख्या लोकांना त्यावेळी एखाद्या नायकाप्रमाणे वागणूक मिळत होती असं ते म्हणाले. पाकिस्ताननं धार्मिक दहशतवाद सुरू केला आणि रशियन फौजांशी लढण्यासाठी जगभरातल्या दहशतवाद्यांना एकत्र केलं अशी माहिती मुशर्रफ यांनी दिली. गेल्या काही दिवसांपासून पाकिस्तानकडून वारंवार होत असलेल्या शस्त्रसंधीच्या उल्लंघनाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानी सरकारकडून कोणतीही आगळीक खपवून घेतली जाणार नसल्याचा इशारा भारतीय सुरक्षा दलानं पाकिस्तानला दिला आहे. घुसखोरी आणि सीमेपलीकडून होत असलेला गोळीबार, विशेषतः नागरी वस्त्यांवरील गोळीबार सहन केला जाणार नाही असाही सज्जड दम भारतानं काल जम्मू इथं भारत आणि पाकिस्तान रेंजर्स यांच्या दरम्यान झालेल्या ध्वजबैठकीत दिला. जम्मू आणि काश्मीरमध्ये गेल्या काही दिवसात पाकिस्तानकडून होत असलेल्या अकारण गोळीबारीत एक जण ठार तर इतर 14 जण जखमी झाले असल्याचा निषेधही भारतानं व्यक्त केला. बिहार विधानसभेच्या एकूण 5 पैकी तिसऱ्या टप्प्यासाठी आज मतदान झालं. दुपारी 4 वाजेपर्यंत 49.55% मतदानाची नोंद झाली. तिसऱ्या टप्प्यात 50 जागांसाठी कडेकोट बंदोबस्तात शांततापूर्ण वातावरणात मतदान झालं. तिसऱ्या टप्प्यात आज 800 उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद झालं. लालू प्रसाद यादव यांचे पुत्र तेज प्रताप आणि तेजस्वी यादव, भाजपाचे नंदकिशोर यादव, बिहार विधानसभेचे उपाध्यक्ष अमेंद्र प्रताप सिंग तसंच श्रवण कुमार आणि श्याम राजक या मंत्र्यांसह अखिलेश प्रताप सिंग हे माजी केंद्रीय मंत्री निवडणूक मैदानात आहेत. फटाके वाजवण्यावर बंदी घालायला आज सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला. फटाके वाजवण्यामुळे निर्माण होणाऱ्या प्रदूषणासंदर्भात जनजागृती करण्यासंदर्भात मोहीम हाती घेण्याची सूचना सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला एका जनहित याचिकेवर सुनावणी करताना केली. फटाक्यांमुळे होणाऱ्या प्रदूषणाकडे लक्ष वेधत त्यांच्यावर बंदी घालण्याची मागणी याचिकेत करण्यात आली होती. फटाके वाजवण्याच्या वेळेबाबतही न्यायालयानं निर्देश जारी केले असून त्यानुसार सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत फटाके वाजवायला परवानगी देण्यात आली आहे.
कॉलड्रॉप संदर्भात ट्राय अर्थात दूरसंचार नियामक प्राधिकरणानं जारी केलेल्या निर्देशानंतर दूरसंचार कंपन्यांनी भाडेवाढ करण्याचा इशारा दिला आहे. कॉलड्रॉपमुक्त सेवा देणं शक्य नसल्याचं या कंपन्यांनी म्हटलं आहे. कॉलड्रॉपसाठी ग्राहकांना भरपाई देण्यास भाग पडल्यास दरवाढ करणं अनिवार्य होईल. अशा प्रकारच्या निर्बंधांमुळे अमर्याद गैरप्रकारांना निमंत्रण मिळेल आणि दूरसंचार जाळं विस्कळीत होऊन महसुलामध्ये 3% घट होण्याची शंका या कंपन्यांनी व्यक्त केली आहे. दूरसंचार उद्योगातल्या कंपन्यांनी ट्रायला या संदर्भात पत्र लिहून आपली नाराजी व्यक्त केली आहे. सुमारे 3 लाख कोटी रुपयांच्या कर्जाच्या दबावाखाली असलेलं राज्य सरकार विकास कामांसाठी आशियातल्या देशांकडून 4% दरानं कर्ज घेण्याच्या विचारात आहे. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मुंबईत वार्ताहरांना ही माहिती दिली. राज्यावर मार्च 2005मध्ये 1 कोटी 24 लाख रुपयांचं कर्ज होतं. ते मार्च 2015मध्ये 3 कोटी 18 लाख रुपयांवर पोहोचलं आहे. त्याचप्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनापोटी दिल्या जाणाऱ्या रकमेतही दुपटीपेक्षा जास्त वाढ झाल्यानं त्याच्या बोजातही वाढ झाली आहे. कर्जाच्या या ओझ्यामुळे महाराष्ट्र देशातलं सर्वात जास्त व्याज चुकतं करणारं राज्य बनलं आहे. चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्था अर्थात FTIIच्या विद्यार्थ्यांनी गेल्या 139 दिवसांपासून सुरू असलेला संप अखेर आज मागे घेतला. मात्र नियुक्तीविरोधात आमचा लढा सुरूच राहील असं या विद्यार्थ्यांनी म्हटलं आहे. FTIIच्या अध्यक्षपदी झालेल्या गजेंद्र चौहान यांच्या नियुक्तीला विरोध करत संस्थेतल्या विद्यार्थ्यांनी गेल्या 4 महिन्यांपासून आंदोलन पुकारलं होतं. अखेर आज हे आंदोलन मागे घेण्यात आलं. Twenty-twenty क्रिकेटचा ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धांमध्ये समावेश करावा अशी मागणी मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर आणि ऑस्ट्रेलियाचा फिरकी गोलंदाज शेन वॉर्न यांनी केली आहे. या संदर्भात आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीबरोबर क्रीडा प्रशासक मंडळाची पुढच्या महिन्यात बैठक होणार आहे. या पार्श्वभूमीवर तेंडुलकर आणि शेन वॉर्नच्या मागणीमुळे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेवर त्यांच्या भूमिकेत बदल करण्यासाठी दबाव वाढणार आहे. क्रिकेटचा ऑलिम्पिकमध्ये समावेश झाल्यास सध्या अस्तित्वात असलेल्या विश्वचषक स्पर्धांची लोकप्रियता कमी होण्याची भीती आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेला वाटते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.